कविता भेळ इयत्ता दुसरी. आई आई करना ग भेळ, छेरे बाबा मला नाही वेळ. आई आई करना ग भेळ, छेरे बाबा मला नाही वेळ. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत. चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत. टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छान चीर. टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छान चीर. आई आई करना ग भेळ, चेरे बाबा मला नाही वेळ. पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त. पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त. थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट. थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट. गोल बसा गालात हसा, वाटून घ्या फसा फसा. गोल बसा गालात हसा, वाटून घ्या फसा फसा. बघता बघता चट्टा मट्टा, कागद नक्की डब्यात टाका. बघता बघता चट्टा मट्टा, कागद नक्की डब्यात टाका. आई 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 करना ग भेळ, छिरे बाबा मला नाही.